नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. पितृपक्ष, पितृ पंधरवाडा म्हणजे आपल्या पितरांचा आशीर्वाद घेण्याचा काळ. या तिथीमध्ये प्रत्येक तिथीला वेगळं आणि विशिष्ट असं महत्त्व असतं. आपल्या पितरांचे त्यांच्या तिथीला पितृ श्राद्ध घालून त्यांचा आत्मा त्यांना तृप्त केले जाते. पितृपक्षामध्ये भरणी श्राद्ध कधी आहे, भरणी श्राद्ध कधी करावं, भरणी श्राद्ध कोणी करावं व कसे करावे याविषयीची आपण संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. पितृपक्षात ज्या दिवशी भरणी नक्षत्र येईल त्याला महाभरणी असे नाव दिले आहे. यंदा 2024मध्ये भरणी श्राद्ध हे 21 सप्टेंबर 2024 या दिवशी आहे. भरणी श्राद्ध कधी करावं? मृत व्यक्तीचे वर्ष श्राद्ध झाले असेल तरच पितृपक्षात भरणी नक्षत्राला भरणी श्राद्ध करता येते. अन्यथा वर्ष श्राद्ध होण्याआधी पितृपक्ष आला असता भरणी श्राद्ध करू नये. जर का तुमच्या घरात कोणी मृत व्यक्ती गेली असेल आणि त्या व्यक्तीचं वर्ष श्राद्ध अजून झालेलं नसेल तर तुम्हाला भरणी श्राद्ध हे करता येत नाही. ज्यावेळेस त्या व्यक्तीचं वर्ष श्राद्ध हे पूर्ण होईल त्यानंतर येणाऱ्या पितृपक्षामध्ये तुम्हाला भरणी श्राद्ध हे करता येणार आहे. तसेच वर्ष श्राद्धाच्या पाठोपाठ पितृपक्ष आला असता भरणी नक्षत्रावर पुनश्च श्राद्ध विधी केले असता हरकत नाही, उलट त्यांचे अधिक पुण्य मिळते. भरणी श्राद्धाचे महत्त्व. जेव्हा आपल्या एखाद्या प्रिय व्यक्तीचा मृत्यू होतो तेव्हा तो पितृदेवाचे रूप धारण करतो आणि त्यांच्या वंशजाचे रक्षण करतो. पितृदेवाच्या पूजनासाठी पितृपक्ष समर्पित आहे. पितृपक्षातील भरणी नक्षत्र श्राद्धाला विशेष महत्त्व आहे. भरणी नक्षत्र श्राद्ध व्यक्तीच्या मृत्यूनंतर एकदा केले जाते, मात्र हे श्राद्ध दरवर्षी देखील केले जाऊ शकते. भरणी श्राद्ध हे महाभरणी श्राद्ध म्हणून देखील ओळखले जाते. यावर्षी 21 सप्टेंबर रोजी भरणी श्राद्ध येत आहे. यमराज हे भरणी नक्षत्राचे दैवत मानले जाते, त्यामुळे या श्राद्धाचे महत्त्व खूप जास्त आहे. भरणी श्राद्ध हे पितरांना उद्देशून केले जाते. भरणी श्राद्ध हे फक्त माणसांचे केले जाते, स्त्रियांचे भरणी श्राद्ध केले जात नाही.
भरणी श्राद्ध एखादा व्यक्ती मरण पावल्यानंतर त्याचं वर्षश्राद्ध झाल्यानंतर येणाऱ्या पितृपक्षात चतुर्थी तिथीला भरणी नक्षत्रावर भरणी श्राद्ध केले जाते. भरणी श्राद्ध केल्याने महापुण्य मिळते असे म्हणतात, कारण हे श्राद्ध केले असता मृत व्यक्तीच्या आत्म्याला शांती लाभते आणि तो आत्मा भवसागरातून मुक्त होतो. त्यामुळे श्राद्धविधी केल्याचे पुण्य पदरात पडते. परंतु ते वर्षश्राद्धानंतरच का करावे? तर वर्षश्राद्ध झाल्यावरच मृत व्यक्तीचे प्रेतत्व नष्ट होते. त्या आत्म्याला पितरांमध्ये स्थान मिळते आणि त्या पितरांची पूजा पितृपक्षात करता येते. भाद्रपद कृष्ण पक्षात म्हणजेच पितृपक्षात भरणी नक्षत्रावर श्राद्ध केल्याने गयेला जाऊन श्राद्ध केल्याचं फळ मिळते. श्राद्धाचा स्वयंपाक कोणी करावा? श्राद्ध तसेच पक्षाचा स्वयंपाक कोणी करावा? श्राद्ध मंजरी या पुस्तकात याचे सविस्तर विवेचन आलेले आहे. शक्य असेल तर श्राद्धकर्त्याने स्वतः स्वयंपाक करावा. ते शक्य नसेल तर त्याच्या पत्नीने करावा. तेही शक्य नसेल तर भाविकेने सजातीय सदाचारी स्त्री, स्नेही मित्र, मातृपितृ, वंशज यांनी करावा. तेही शक्य नसेल तर सौभाग्यवती, पुत्रवती महिला आदींकडून हा स्वयंपाक करावा असे सांगितले जाते. असेच माहितीचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद.